या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला कोकणातील एक सुंदर पहाट, कोकणामधील हिरवा निसर्ग, थंड गारवा, धुक्यातील हरवले डोंगर आणि आता आम्ही चाललोय कोकणातल्या सडावरती क्रिकेट खेळण्यासाठी. कोकणामध्ये एक वेगळंच काहीतरी असं वातावरण असतं. आपण इकडे कोकणामध्ये आल्याच्या नंतर सर्व विसरून जातो आणि आनंदाचं वातावरण असतं. तर हेच आपलं कोकण सुंदर.
आमच्या टीमला मार्गदर्शन करत आहे.
हा आज आज कचरा काढावा मला प्रत्यक्षात झुकावं लागलंय.
कचरा काढत आहे ते काढा.
आपल्या अंडाराचे आजचे कुक सुरेंद्र किंजळे.
मी नाही.
हाय.
तर पहिल्या काळी आम्ही सुट्टीच्या वेळी सुट्टी असली की पावसात आम्ही वरती खेळायला जायचो सड्यावरती. खूप सहा वर्षानंतर हा
जिथं आज पहिल्यांदा असायचो आज शेवटच्या याला आलो.
आज डिफरंट खूपच जा जाणवतो.
आज आम्हाला समजून आलं.
आता काही सेकंदामध्ये तुम्हाला आता आमचा जो टॉप व्ह्यू आहे तो बघायला मिळेल. दोन मिनटं फक्त वाट बघा. आयसला आणायला सांग ना याच्या इथे याच्या इथे
कुठं? घरी नाही कोण, घरी कोण नाही.
मग चावी कुठं आहे
चावी तिथेच आहे बाजूवाल्यांकडे.
गाडीची?
गाडीची पण चावी तिथेच आहे, बाजूवाल्यांची चावी तिथेच भेटेल, सगळं सगळं भेटेल. झालं सांग तिथे.
अरे पण हा बोलतो मी जाऊ घरी तिकडे. पाच वीसच चालत येशील. हा का बोलतो आवाज नाही आहे.
हां, आरामात भेटेल त्याला गाडी.
थम्सअप राहिला थोडा. अरे दोन दहा अजून पाच वीस झाले. हॅलो हॅलो,
तर आता आम्ही निघालो दिवा पॅसेंजरने. संध्याकाळची पाच पन्नासची ट्रेन. आम्ही उतरणार आहोत संगमेश्वरमध्ये आणि संडेचा एकदम गावचा वातावरणाची मजा घेणार, एन्जॉय करणार.
हा बघा हा बघा
आणि सोबतच आता आम्ही
हे पारून टाकते ते
सोबतच आम्ही आता आम्ही मक्याचे हे कण खातोय.
कर
आणि आमचे थांब दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब.
ते तुझं बाजूला.
लवकर येऊन सीट पकडणार आहे.
लवकर येऊन सीट पकडणार.
खरं तर खूप महत्वाचं होतं.
मॅनेजमेंटचा खरा मागचा सूत्रधार बालकृष्ण केंद्रे, जो मेहनतीचं काम करतो सगळा,
आज आजचा हा त्याचा तिसरा दिवस आहे, तो सुट्टीवरती आहे.
सुट्टीवरती आहे.
गावाला जायचं आज, त्याच्यासाठी दोन दिवस सुट्टी त्यांनी सगळी तयारी करण्यासाठी घेतली.
One eternity later.
करतोयस ना तू? तर आता आपण थोड्याच वेळात पोहोचू संगमेश्वर स्टेशन. हे झोपून उठले हनुमंत्या.
अरा रा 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 हनुमंत त्या बोलला तू. टकलं दाखव त्याचं टकलं. हे बघ जे वरून डोंगरावरून पण दिसत.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल.
D J, D J, D J, D J.
Finally आम्ही आता उतरतोय उपटी स्टेशनला, जवळजवळ आठ तासाचा प्रवास करून.
युवा पॅसेंजर
परत या गाडीत येणार नाही. पंच्याहत्तर रुपये तिकीट आहे. ती काय ते आज आज समजली.
फुकट हा फुकट आला, हा फुकट आलाय.
फुकट आलोय, पण प्रवास खूप सुंदर झाला. आणि एक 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 उतरताना भेटू एक
वरच्या वाटरात आलाय
काय नाही माझ्या ऑर्डर आजच्या ऑर्डर पण हेच भेटलं असतं.
काय मित्र, बरोबर ना?
वाढत ताटाला पुढच्या.
हा, हे फोडलेलं आहे फोडलेलं आहे ते.
अरे येडा पागल काय का? अरे नाही फोडलेला आहे.
फोडलेली काय? खोबरा फोडलेला आहे बघ यांनी.
नाही फोडलेलंच नव्हतं.
हा, खोबरा फोडलेला आहे यांनी.
छे.
हा बघ.
तू खा खा. हे येशील बघ आता दुसऱ्या.
अचानक मंडळाचा भयानक कार्यक्रम उद्या उपस्थित मान्यवर मान्यवर मुंबई मुंबई कमिटीचे नवीन पिढीचे अध्यक्ष प्रतीक प्रभाकर किंजले, तसेच उप उपमान्यवर बालकृष्ण किंजले,
एक काम कर ना, डाउनलोड केले की लावणार त्याच्यात टाकायला
प्रमुख पाहुणे पाताडे बंधू
वीस रुपये.
यांच्या आमच्या कमिटीतर्फे शाब्दिक आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
काय म्हणजे बरोबर ना? हा?
हा बोलतो नाही रे, चार्ली चॅपलिन, चार्ली Chaplin.
जा, भीम भीम चार्ली Chaplin.
Hi hello good morning guys. आता आपण मुंबईवरून कोकण, आपलं कोकण जे बोलतात ना, कोकणचा जे कोकण म्हणजे आपलं एक स्वर्गसुंदरी, तर आपलं हे बघा हे कोकण. आम्ही आलेलो आहोत कोकणामध्ये. कोकणाचं एक मानसकोंड गाव, एका असं दरीखोऱ्यामध्ये वसलेलं एक मानसकोंड गाव किंजलेवाडी. आम्ही कोकणाची एक ट्रिप केलेली, ती आता आम्ही कोकणपर्यंत पोहोचलो. आज रात्रभर त्याचा प्रवास करून इथे सक्सेस झाला आहे. आणि आता मॉर्निंगला आम्ही तीन वाजता इथे पोहोचलो. तीन वाजता पोहोचल्याच्या नंतर आम्ही इथे आमची पूर्ण तयारी आजच्या प्लॅनसाठी वरती म्हणजे सड्यावरती आम्ही खेळायला चाललो आहेत. आणि खेळण्यासाठी वरती जे आम्ही चाललो आता त्याच्यासाठी आम्ही पूर्वतयारी जे प्लॅन प्री प्लॅन होता त्याच्यासाठी आम्ही आता चिकन जे पार्टी जे प्लॅन केलेलं आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आमचे मित्रमंडळी यांच्यासाठी हे बघा, आत्ताच त्यांनी आमचा बिर्याणीसाठी भात सुकवलेला आहे, जो बिर्याणीसाठी भात करणार तो. आता पुढे आपण आमचे मित्रमंडळी दाखवतो तुम्हाला, एक दोन मिनिटं फक्त. हा आमचा किचन रूम, जो पंकज किंजला यांच्या घरामध्ये आता आम्ही चहा केलेली आहे. चहा एक नंबर अशी खूप छान चांगली चहा झाली. चहाची टेस्ट बघितली तर आत्ताच मी चहा थोडी पिला होतो, खूप सुंदर चहा. पण चहाची टेस्ट अशी आहे की एक अप्रतिम यार, अप्रतिम, खूप खूप सुंदर चहा आम्ही ठेवतोय. तर आमचे हे मित्रमंडळी आहेत, हे प्रतीक किंजळे आणि आमचा हे गावचे मंडळी जे गावचे कारभार सगळे सांभाळतात परेश किंजळे, आणि हे आमचे सहमित्र हे पंकज किंजळे जे मुंबईवरून सर्व प्लॅन केला आणि आता मुंबईला त्याच्याच घरी गावाला आल्याच्या नंतर जे प्लॅनसाठी वरती जे आम्ही सड्यावरती खेळायला जाणार आहोत क्रिकेट, त्याच्यासाठी जे वरती खायला घेऊन जायचं आहे तर त्याच्यासाठी हे सर्व तयारी चालले. त्याच्यामध्ये आता त्यांनी सर्व जे चिकनच्या सामानसाठी सर्व लागतं ते तयारी करतात, कांदा वगैरे टाकून सर्व. आणि हे आमचं कोकणचं इकडचं आजूबाजूची घरं आहेत. तर आता आमचे मित्रमंडळी पण येतील.
बाजूला बाहेरचा व्ह्यू दाखव, आपला बाहेरचा टॉप व्ह्यू दाखव.
जे स्वर्गाहून सुंदर कोकण जे बोलतात ना, जे कोकणामध्ये एक वेगळंच काहीतरी असं वातावरण असतं ज्याने आपल्याला आपल्या मनातील सर्व दुःख आनंद आपण इकडे कोकणामध्ये आल्याच्या नंतर सर्व विसरून जातो आणि आनंदाचं वातावरण असतं. तर हेच आपलं कोकण सुंदर. हे बघा, हे आमचं सगळं कोकणातलं वातावरण आहे, खूप सुंदर असं. आगे हे आमची आजी, काय बरे आहेस ना आजी? हो होय होय होय, बरं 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 हो. तर आमची पूर्वतयारीसाठी जे आमच्या गावची मंडळी करण केले आहे आता आले तिथे क्रिकेट खेळण्यासाठी, थोडा लेट झालाय. हे आपले क्रिकेट खेळायची टीम, आमची गावची छोटी मंडळी.
आज जे मार्गदर्शन करतो त्यांना आज
तू दिशील का?
ठीक आहे,
कचरा काढायला लावला तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
होय.
आमच्या टीमला मार्गदर्शन करत आहे.
हा, आज
कचरा काढत आहे ते काढा.
मार्गदर्शन करतात.
आज कचरा काढायला लावला मला, प्रत्यक्षात झुकावं लागलंय.
हाय.
हो, फुल फुल तयारी.
चला चला बाई, लवकर म्हणजे गरम भरपूर कर.
गरम गॅस चालू आहे खाली.
ए आधी नाही, नंतर नंतर हा, बघ आधी. ह्याच्यात दहा वीस होते बघ बेरी.
कसला फोटो
ए ती बॉडी पण घे, तू चिंबूल घे.
चिंबूल घे.
अरे हा बॉल कोणी ठेवलीला?
तुम्ही राहिले वरती गेले तर मी खाली देऊन परत इकडे.
तर या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला कोकणातील एक सुंदर पहाट आणि कोकणामधील हिरवा निसर्ग, थंड गारवा, धुक्यातील हरवले डोंगर, पक्ष्यांची किलबिलाट आणि आता आम्ही चाललोय कोकणातल्या सडावरती क्रिकेट खेळण्यासाठी. त्याच्यासाठी क्रिकेटची खेळण्याची मजा, धमाल मस्ती, आता आम्ही धमाल मस्ती हे सगळे आमचे मित्रमंडळी आता सुरुवात करत आहोत वरती सडावरती जाण्यासाठी.
धमाल आहे धमाल.
Let start, चलो गाईज, गणपती बाप्पा. सर्वांनी सर्व सामान तर घेतलं, आता चाललेत. तर आम्ही थोडा डोंगर चढतोय. हे बघा, हे आमच्या कोकणमधले फणस. पाऊस पण चालू होईल आता, पाऊस आला होता थोडासा थांबला तर बरं होईल, कारण आम्ही वरती जाईपर्यंत पाऊस नसेल तर म्हणजे आम्हाला वरती आम्ही व्यवस्थित पोचू. वरती गेल्याच्या नंतर पाऊस चालू झाला तर अजून मजा येईल.
Good morning, have a nice day.
Hello, हा चल मग, चल चल.
आजचा प्लॅन म्हणजे पूर्वी काळी आम्ही गेले बारावीपर्यंत सर्वजण इथेच शिकले मोस्ट ऑफ. तर पहिल्या काळी आम्ही सुट्टीच्या वेळी सुट्टी असली की पावसात आम्ही वरती खेळायला जायचो सड्यावरती. ते थोडं कुठेतरी आम्हाला असं वाटलं की एकदा आपण परत जाऊ, जुन्या आठवणी ताज्या करूया, म्हणून आम्ही हा प्लॅन केला आजचा खरं तर, जेणेकरून आपण मोठे होऊन सुद्धा लहान असल्यासारखं एक दिवस आपण या लाईफमध्ये, आपल्या धावत्या पळत्या लाईफमध्ये आपण थोडंसं एक दिवस आपण एन्जॉय करू.
जास्वंदाचं झाड ह्याला खूप सहा वर्षानंतर हा
जिथं आज पहिल्यांदा असायचो आज शेवटच्या याला आलो.
आज डिफरंट खूपच जा जाणवतो.
आज आम्हाला समजून आलं की आयुष्यामध्ये जेव्हा आपलं वय वाढतं हा त्यानुसार आपल्या सगळ्या गोष्टी, आपल्या इच्छा डिफिकल्ट होत जातात.
त्या सगळ्या गोष्टी कशा टफ होत जातात, डिफिकल्ट होतात. म्हणून आज तसे जगा, आनंदात जगा, एन्जॉय करा.
जीवनाचा आनंद जेव्हा तरुणपणातच करून घ्यावा.
आता काही सेकंदामध्ये तुम्हाला आता आमचा जो टॉप व्ह्यू आहे तो बघायला मिळेल. दोन मिनटं फक्त वाट बघा. चल पुढे चल.
तर फायनली आपण आता सड्यावरती पोहोचलोय. वाट खूप किचकट होती. आत्ता खरा निसर्गाचा आपण आनंद घेतोय. खूप दमलो बघा, कारण कोकणचा निसर्ग असाच आहे की कोकणाला आठवलं की नजरेसमोर उभे राहतात हिरवेगार डोंगर आणि पसरलेला समुद्र. या कोकणच्या निसर्गाच्या सौंदर्यात विविध गोष्टी भरलेला आणि पावसाचा सुंदर असा घाट रस्ता. तर त्या वेळेला दिसलेले कोकण म्हणजे हिरवगार सुंदर आणि म्हणावं लागेल. तर हे असं सुंदर असं कोकण, स्वर्गाहून सुंदर कोकण.
काय बरोबर आहे ती. ए निखिल चार आहे ती.
काय
हे गवत मला पडायला होतं.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर आम्ही आलेलो आहोत हे सडा, सडा रे बोलतात तिकडे, सडा.
हा सडा.
आम्ही आमच्या भाषेत सडा बोलतो. तर या ठिकाणी आलो आहोत. आमचं हे पहिल्यापासूनचं ठिकाण आहे. कंटाळा आला की आम्ही संडेचा इकडे यायचो खेळायला, ते आता आम्ही नवीन हे सुरू करतोय. नवीन म्हणजे जुनंच आहे ते, ते परत नव्याने आठवण म्हणून चालू करतोय.
परत हा न- जुनी परंपरा परत नवीन. हा
तर बघा, एक बॉल मारला आणि गेला तिकडे, शोधतात तिकडे. कसं होणार सचिन तेंडुलकर, कसं होणार एम एस डी? हा सांगा बघू. हे आमच्या असे असे बसून आहे तिथे, काय कार्यकर्ते कामाची नाही. आणि हे बघा, चार करोडचे चार करोडचे प्लेअर इकडे साफसफाई करतायत.
गणपती बाप्पा
हे डिटेल
टेल ना रे,
माहिती का?
छाप
छापा की काटा.
छाप आला रे. काय घेऊया रे?
ओके, अभिनंदन.
Batting, obviously batting.
Batting, first batting is not surprise batting, super batting.
हा कॉमेंट्री कॉमेंट्री.
कॉमेंट्री जाऊ दे.
गणपती बाप्पा बजरंग बली की.
चला पहिला बॉल.
हा बॉल शोधत आहे, बॉल राहिला मध्ये. अरे अक्षय पुढे गेला बॉल.
भेटला भेटला
नो आहे, नो आहे.
ये भेटला. अरे शॉट शॉट.
तीन मॅच होत्या, त्यातली पहिली मॅच आमची मुंबई इंडियन्स ती विन झाले. आम्हाला आम्ही त्यांना फिफ्टी फोर रनचं आव्हान दिलं होतं, पण ते आठ रनांनी पराभव झालेत. तर पहिली मॅच आमची आली, आता सेकंड मॅच साठी आम्ही तयार आहोत. जल्लोष
मोरया.
तीन घे, तीन तीन आल्यात माझ्या. मन्या मन्या तू सोड, मन्या तू सोड.
फक्त
विकेट काटशॉट भेटलेला आहे मधला दांडू.
अरे वाईट गेला.
एक रन कुठला काढला?
ए काढला नाही.
अरे मारला नाही काय? अरे तोच एक रन तो. अरे बाल्याने पहिला
बाल्याने काढला तो.
विकेट गेली ती. अरे दोन बॉल डॉट गेले पहिले.
पहिला बाला इकडे होता, मी तिकडे होतो.
आता सांगतोय आम्ही.
मी इकडे आलो. मी इकडे आलो, बाल्याने एक रन मारला म्हणून मी इकडे आलो ना.
आणि आणि सेकंड
अरे पहिलाच बॉल.
तू थांब थांब. त्याने मग एक रन मारला की नाही सांग जरा.
मारला नाही.
आणि याने एक मारला, झालं दोन.
कसं काय एक?
ए, चल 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 चल. घे शंभर, घे शंभर, घे शंभर.
पाच मधला तीन मॅच मधला तिन्ही दोन तीन मॅच विन झालोय. आणि त्यांना त्याने आम्हाला किती आव्हान केलं होतं?
एकावन्न.
एकावन्नचं आव्हान केलं होतं. आम्ही त्रेपन्न रन केलेत आणि विन झालोय. कॅप्टनची जबाबदारी.
Man of the match.
Man of the match.
Man of the match.
दोन कॅच सुटला आणि लास्ट
हा. पण का का सुटल्या का त्या? का सुटल्या का?
आता तो आमचा थोडी प्रॉब्लेम आहे.
अरे हा?
पण तिसऱ्या ओव्हर तिसऱ्या ओव्हरला तुमची हवा टाईट झाली होती.
अरे आम्ही दिलेली, आम्ही दिलेली. आम्हाला चेस, आम्हाला चेस आवडतो रे. चेस आवडतो.
का कसं झालाय तो पण तुम्हाला माहिती आहे का झाला तो?
चेस आवडतो.
कॅच सुटला त्याच्यामुळे झालं.
हा.
मला काय बोलायचंच नाही.
व्हाईस कॅप्टन
मला काय बोलायचंच नाही.
काय कसं वाटतंय? हा? हा, इथं एकदम भारी.
Coach coach
coach coach Ricky Ponting.
आभार आहे मी जिंकल्याबद्दल सर्वांचं.
मनसोक्त आभार.
सुद्धा आभार आहे मी सगळ्या खेळाडूंचं आम्ही जिंकल्याबद्दल.
ते थर्मस दे त्याला रे.
स्वर्गापेक्षा
पातोड्या त्याला पप्पूला.
सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
एवढं का पावसाळ्यामध्ये वनवा पेटलाय.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
D J D J D J D J
मध्ये बॅटरी आहेत, battery.
Shravan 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 Valmik Nagar Nagar.
पंख्याला घेतो, पंख्याला घेतो. घे घे घे, दा दा, वन टू थ्री चार, एक दोन एक दोन एक दोन एक दोन. परेड विश्राम. रोल आहे, रोल आहे, रोल आहे. मोद्या मोद्या.
पाताड्याला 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 पाताड्या काल्या काल्या पाताड्या काल्या पाताड्या. हा माझा नाही नाही नाही, मी हाय दोन हा म्हणून मी असंच जातो.
D J D J D J Shravan Shravan Shravan.